नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा नमस्कार मी पंजाब आज आहे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस मी आहे माझ्या तेरा ऑक्टोबरच्या प्लॉटमध्ये आणि या ठिकाणून पाहू शकता हे आपला हरभरा आणि या, हर या ठिकाणून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे राज्यामध्ये दे थंडी मध्ये देखील झाडाखाली थंडी वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा घरात बसल्यावर हो देखील थंड जाणवणार हो आहे हे अंदाज लक्षात मात्र राज्यात अंशाचं वातावरण ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त चौदा जानेवारी पंधरा जानेवारी आणि सोळा जानेवारीला राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळीकडे ते तेरा जानेवारी चौदा पंधरा आणि सोळाच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सध्या पा पावसाचं वातावरणच नाही म्हणून वीट भट्टी वीट भट्टी उत्पादकांना सांगू इच्छितो काही चिंता करायची गरज नाही जनता कांदा काढलीच ना आला सध्यानी कांदे काढायला सुरुवात करावं कांदा लागवड करायला काही हरकत नाही म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी पावसाचं वातावरणच नाही फक्त चौदा पंधरा सोळा जानेवारी मग ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात द्यायचा आणि राज्यामध्ये सांगायचं झालं तर आपण हे जे अंदाज देत आहे हे पाहू शकता मी म्हणत असतो ना हरभरा असा पेराव इफी पन्नास किलो पेरलेला आहे इतका दाट पेरलेला आहे मी म्हणतो ना पहिले पूर्वज्ञमानाचा हरभरा इतका दाट असा अशी प्लेट फेटली की वर रंगा तर पाहू शकता इतका दाट आहे पन्नास किलो पेरलेला आहे चार पाणी झाले तीनदा खत द्यायला पाच आज जो पाचव्या फोरण्या केल्या आणि या प्लॉटला उतार देखील येणार आहे पण राज्यात या ठिकाण बऱ्याच शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये काही पाऊस येणार नाही फक्त ना ना चौदा जानेवारी पंधरा सोळाच्या दरम्यान मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा